हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. झाला का चहा सर्वांचा? नमस्कार. हॅलो. नमस्कार मंडळी. हॅलो. नमस्कार. कोणी लाईक केलंय कमेंट पण करा. वैशालीताई आलेले आहेत. हॅलो वैशालीताई, नमस्कार. चहा वगैरे झाला का तुमचा? हं, टेडीला झोप आली आहे. हो ना, आणि मला पण आली आहे, दोघांना पण आली. Thank you, thank you लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद ताई. तुमची पण आहे का लाईव्ह वैशाली ताई? बिचारा टेडी बसून बसून कंटाळा आलाय, त्याच्यामुळे त्याला पण कंटाळा यायला लागलाय.
थकलाय तो बिचारा. हो ना. त्याला माहिती आहे मी पण थकली म्हणून तो पण थकलाय. अच्छा नाही हो, अच्छा हो का? ते फॅनची हवा लागते ना त्याच्यामुळे <clears throat> तो हलतोय. त्याच्यामुळे तो पडला. जेवण वगैरे झालं का वैशाली? आता जेवण तर झालंच म्हणायचं, कारण 5 वाजत आले, 4 वाजलेले आहेत. आज मलाच उशीर झाला. त्याच्यामुळे मीच उशिरा चालू केली आहे. मी घेणार मध्येच. अच्छा, ओके ओके. कधीतरी घेणार मध्ये मध्ये. अच्छा, कधी सांगत जावा ना आधी, कम्युनिटी वगैरे टाकत जावा घेणार आहे तर, म्हणजे सगळ्यांना समजेल. हो, पिठलं भाकरी. अच्छा हो का? मग आज पिठलं भाकरीचा व्हिडिओ आहे का <chuckles> संध्याकाळचा? आज मी पण खूप दिवसानंतर बनवलंय, मला वेळच मिळत नाहीये. गेल्या आठवड्याचा व्हिडिओ आज बनवलाय. गेल्या गुरुवारचा व्हिडिओ. अच्छा ओके. नाही नाही ताई म्हणतात आहे. ओके, पिठलं भाकरीचा व्हिडिओ नाही आहे म्हणायचं आहे. <clears throat> तुमचे पण रोज असतात ना व्हिडिओ? मी आठवड्यातून ती, अच्छा ओके, 3च असतात. अच्छा, अच्छा, अच्छा. Okay, okay. मला वाटलं रोज असतात काय. अच्छा, म्हणजे वारच ठेवले तुम्ही 3 फक्त. एक अल्टरनेट ठेवताय का व्हिडिओ? कारण रोज-रोज वेळच भेटत नाही. रोज पूर्ण व्हिडिओ बनवायचा, पूर्ण तयारी होत नाही. माझा 8 दिवसाचा पेंडिंग व्हिडिओ मी आज टाकलाय. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीचा आहे तो आता मला बनवायचा आहे अजून. ताई ज्यांना मार्गदर्शन हवे असेल ते येतील लाईव्हला. नाही हो, ते झालंच ताई. बरोबर, बरोबर. शिकण्यासारखं असलं की कोणीही येतं, ते झालंच. मग तुम्हाला म्हणायचं कम्युनिटी टाकायची गरज नाही असं म्हणायचं आहे का वैशाली ताई? त्यामुळे मी पोस्ट नाही टाकणार आहे. अच्छा ओके, पोस्ट नाही टाकणार. ओके. नाही नाही, ते झालं. जर शिकण्यासारखं असेल तर कोणी येतं, कारण प्रत्येकाला नवीन नवीन गोष्टी शिकायच्याच आहेत. आणि एवढे म्हणजे सगळ्यांनाच येतच असं नाही, त्याच्यामुळे शिकावं तर लागतेच म्हणा. हो ताई. अच्छा, ओके ओके. त्या दिवशी नंतर काल का परवा होती ना लाईव्ह तुमची काल?
मागच्या टायमाची मी बरोबर केली होती अटेंड. मागच्या वेळेची होती ना ती पूर्ण मी बघितली होती. आणि वैशाली ताई आलेल्या आहेत. नमस्कार, नमस्कार वैशाली ताई. 2 नंबर लाईक, धन्यवाद लाईकसाठी. आलात का ऑफिसवरून वैशाली ताई? तुम्ही काही माझ्या तुम्हाला अच्छा, तुम्हाला काही माझ्या सांगण्याचा फायदा झाला का ताई? आता तुम्ही मला सांगितलं होतं की म्हणजे व्हेज आहे तर व्हेजचेच टॅग लावा, नॉनव्हेजचे लावू नका. मग ते मी काढून टाकले नॉनव्हेजचे टॅग. आणि हो, मी सांगितलं ना मागच्या वेळेलाच सांगितलेलं की 4-5 व्हिडिओना मी टाकले होते असे दुसऱ्यांचे टॅग, ते पण मी काढून टाकलेले आहेत. कारण नंतर कधी पुढं आपला जर चॅनल जाईल पुढे, त्याच्यानंतर लक्षात पण राहिलं पाहिजे आणि ते सगळं चेक पण करायला पाहिजे ते पुढं पाठवायच्या अगोदर. ते मी डिलीट करून टाकले ते टॅग. आणि म्हणजे आता फक्त व्हेजला मी व्हेजचेच लावलेले आहेत आणि नॉनव्हेजला मी नॉनव्हेजचेच लावलेले आहेत. आणि बाकी डेली व्लॉगला म्हणजे बाकी असे डेलीचे जे आहेत तेच आहेत फक्त. व्हेजचे जे होते तुम्ही मला म्हणाला होता की व्हेजचेच ठेवा व्हेजला, बाकी असे कुठले पण लावू नका आणि लोकांचे पण लावू नका, तर मी ते काढून टाकलेत. तर आता बघूया आता कसा किती पुढे जातोय आपलं, काय म्हणतात, कशा व्ह्यूज येत आहेत. आता मी तेव्हापासून तरी चेंज केलंय. आता मला वाटतं 8 दिवस होऊन गेले असतील ना त्या गोष्टीला, 8-10 दिवस झाले असतील. तुम्ही बोलला होता की व्हेजचेच लावा, व्हेज असेल recipe तर, नॉनव्हेज असेल तर नॉनव्हेजचेच लावा, तर तसं केलंय मी. आता बघूया किती काय होते. पण तसं तर आता टायमिंग माझा एकच ठेवलेला आहे, म्हणजे दुपारचाच आहे. कारण अगोदर माझा टायमिंग 4चा वगैरे होता, 4 नाही सॉरी 5चा. मग आता तुम्हाला काही फरक जाणवतोय का? आता सध्या तरी म्हणजे थोडे बरे आहेत व्ह्यूज, म्हणजे अगोदरपेक्षा थोडे आहेत. बघूया आता अजून काय फरक पडतोय, कारण अजूनपर्यंत माझा एक पण व्हिडिओ पुढे गेलेलाच नाहीये. त्याच्यामुळे आता बघू काय होतंय पुढं. काय अजून काय चेंज झालं तर नक्कीच सांगेन तुमच्या लाईव्हवरती येऊन मी. की टॅग टॅग तर लावायलाच पाहिजे. ते बरोबर आहे तुम्ही जे म्हणताय ते, टॅगशिवाय आपला व्हिडिओ पुढं कसं जाणार? सर्चमध्ये येण्यासाठी टॅग महत्त्वाचे आहेत. मला 4-5 दिवस झाले व्ह्यूजच येत नाहीत. 4-5 दिवस हा व्ह्यूजचा प्रॉब्लेम आहे, व्ह्यूज नाहीच येत आहेत ताई. ओके, मग येतील नक्की. हा थोडासा मला फरक म्हणजे म्हणाल तर अगोदर कमीच होते असं बघायला गेलं तर, आता पण काही एवढे नाही झालेत की एकाच दिवशी 500 क्रॉस केल्या वगैरे, असं तर अजूनपर्यंत काय झालेलं नाही. पण हो, पण मी बदल केलेला आहे. टॅग लावते, कारण अगोदरच्या मला वाटतं बऱ्याच रेसिपींना मी टॅग पण नाही लावलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेलं आहे पण टॅगमध्ये नाही लावलेलं. तर ते टॅग पण महत्त्वाचे आहेत.
तर आता मी बदल केलाय त्याच्यामध्ये, टॅग लावायला चालू केला आणि टायमिंग एकच ठेवलेलं आहे. त्याच टायमिंगला पोस्ट करते मी. आता दुपारचं टायमिंग आहे, कारण दुपारचे ऑडियन्स जास्त आहे असं मला त्याच्यामधनं कळालं ना आपल्या YTमधून, त्या कॅलेंडरमधून. तर मग आता तिथून मी दुपारचा ठेवला आहे आता 2:30-3च्या दरम्यानचा ठेवला आहे आता बघू. मी next live video shoot, next live हो व्हिडिओ शूट, अच्छा व्हिडिओ शूटवर बोलणार आहे. अच्छा हा ना, तुम्ही मागे पण बोलला होता ना मला की ताई तुमची म्हणजे recipe दाखवताय पण खूप लांबनं दाखवताय, त्याच्यात पण चेंज केलं आता ते थोडंसं जवळून, कारण मला ते सांगता नाही आलं तुम्हाला, कारण मी पण तेव्हा डेली व्लॉगचं करत होती ना, ज्या ज्या recipe ना ते लांबून दिसतंय ना, म्हणजे की recipe मी लांबून दाखवली तिथे ते डेली व्लॉग म्हणजे माझं रोजचं रुटीन होतं त्याच्यामधलं होतं ते. पण बाकी असं जे जे recipe तिथे थोडंफार झालेलं आहे लांबून, असं नाही मी म्हणत की झालंच नाही, लांबचंच झालंय शूट, जवळून असं म्हणजे प्रॉपर असं मला ना ती भीती वाटते जास्त फोन जवळ घेऊन जायला, कारण एक फोन माझा ऑलरेडी खराब झालाय. ते काय होतं गॅसची गरमी लागते ना फोनला, आणि पहिले फोन पण आपला गरम होतो, त्याच्यामुळे मी थोडासा लांब ठेवते, ते प्रॉब्लेम आहे माझा. नाही पण मी बघत होती ताई म्हणून हां, नाही नाही बरोबर आहे, तुम्ही बरोबर बोललात, तुम्ही चुकीचं काय बोललाच नव्हतं, बरोबर बोललात. ते लांबूनच होतं शूट. आणि हो तर दुसऱ्यांचे टॅग मी लावलेले, मी हे पण बोलते लावले होते ते मी काढून टाकले. तर आता बघूया किती होते कसं होते, जर थोडंफार अजून झाला बदल तर नक्कीच सांगेन तुम्हाला. ठीक आहे ना, तुम्ही आता शूट शूट करून दाखव, म्हणजे शूटवर बोलणार आहात तर चांगलीच गोष्ट आहे, तर थोडंसं समजेल. कधीतरी थंबनेलबद्दल पण सांगा, कुठल्या ॲपमध्ये वगैरे करता, कसं करता ते. असं आठवड्यातून 1-2 जरी घेतले लाईव्ह आपले तरी पण म्हणजे माहिती पूर्ण असतील, एखाद्याला जर माहिती मिळणार असेल आपल्याकडून तर काय प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही बोललात ते बरोबर होतं, थोडं लांबूनच झाले होते माझे शूट, कारण ती बोंबीलची चटणी मी बनवली होती ते पण लांबूनच होतं. आणि अगोदरचं सांगायचं झालं तर अगोदर माझा फोनचा थोडा प्रॉब्लेमच होता, एवढं क्लिअरिटीवाला नव्हता, त्याच्यामुळे पण व्हिडिओ ब्लर ब्लर दिसतात, एवढे क्लिअर दिसत नाहीत अगोदरचे व्हिडिओ. आणि एकदम स्टार्टिंगचे म्हणाल तर अगोदर मला स्टार्टिंगचे व्हिडिओ शूट करायलाच येत नव्हतं आधी सुरुवातीला, म्हणजे शूट जरी केलं तरी पण एडिटिंग जमत नव्हती बरोबर, त्याच्यामुळे त्या पण आधीच्या व्हिडिओमध्ये पण चुका झालेल्या आहेत. पण मला कळत नाही ते डिलीट करू का तसेच ठेवू. ते अगोदरचे व्हिडिओ तसेच आहेत, जे स्टार्टिंगचे का 5-10 व्हिडिओ असतील सुरुवातीचे, तर ते काहीच कळत नाही मला काय करायचं.
आहात की गेलात सगळेजण? एकटीला ठेवू. नाहीतर मी एकटीच बडबडत बसायची. अच्छा. ताई कालची लाईव्ह सेव्ह आहे बघा, थंबनेल आणि एडिटिंगवर प्रत्यक्ष दाखवले आहे. अच्छा, ओके. अच्छा, कालच्या लाईव्हमध्ये दाखवले तुम्ही. Okay, okay. हं. ठीक आहे, ठीक. पण मी आपला हा पॉवर डायरेक्टर ॲप वापरते. कारण मला ते काइन मास्टर मी अगोदर वापरत होती ना ताई, तर त्याच्यामध्ये माझे व्हिडिओज बनत नाहीत. डिलीट नाही करायचं मोनोला प्रॉब्लेम. अच्छा, डिलीट नाही करायचं ना, मग ते तसेच ठेवलेत. नाही, डिलीट केलेच नाहीत मी. तेच मला कळत नाही काय करू, ते तसेच आहेत. कारण स्टार्टिंगचे व्हिडिओ थोडे व्यवस्थित बनले पण नाही आहेत आणि झालेच नाही आहेत बरोबर बघायला गेलं तर. पण तसेच ठेवलेत मी, नाही डिलीट नाही केलेत. आणि मी पॉवर डायरेक्टर वापरते आता एडिटिंगसाठी. इनशॉटमध्ये पण मला वाटतं सेव्ह होत नाही व्हिडिओ माझा आणि याच्यात पण होत नाही काइन मास्टरमध्ये. VNमध्ये पण सेम प्रॉब्लेम झाला माझा. व्हिडिओ जरा जास्त झालेत वाटतं त्या ॲपमध्ये. तर ते सेव्ह म्हणजे पूर्ण व्हिडिओ बनतो माझा, पण सेव्ह करायला गेलं ना, की ते अर्धा व्हिडिओ सेव्ह होतो. आणि नंतर सेव्हच होत नाही म्हणजे. काय माहीत काय झालं? म्हणजे ते प्रॉब्लेमच झाले त्या माझ्या व्हिडिओना त्याच्यामध्ये. राहू द्या ताई, काहीच प्रॉब्लेम नाही. हां ना, मी आता तसंच ठेवलंय. म्हटलं जाऊ द्या आता बघू. कारण आता अजून तरी काय माझं कंप्लीट नाही झालंय YT. त्याच्यामुळं बघूया. पण नंतर जर पुढं पाठवायचं असेल तर ते सगळे जरी चुकून एखादा जरी टॅग राहिला असेल दुसऱ्यांचा तरी पण तो काढून टाकावा लागेल. बरोबर ना ताई? कारण दुसऱ्यांचं काही चालतच नाही ना. व्हिडिओ डिलीट, अच्छा, व्हिडिओ डिलीट करा. ओके. अच्छा, म्हणजे डिलीट केलं तरी चालेल का अगोदरचे व्हिडिओ? का हे करून ठेवायचे, प्रायव्हेट करून ठेवायचे? हो ताई, ओके. तर लोक दुसऱ्यांचं ते टॅगने पण होईल ना प्रॉब्लेम, त्याच्यामुळे आता ते पण मला एकदा बसून बघायचं आहे पूर्ण. चुकून कुठं राहिलेलं आहे का कोणाचं? मी असं काय मध्ये असं केलेलं आहे म्हणजे मोजके असं व्हिडिओंवरती, आता कुठल्या व्हिडिओवरती केले ते लक्षात नाही माझ्या. पण मला जेवढे जेवढे दिसले तेवढे मी ते डिलीटच करून टाकले, त्याच्यामधलं टॅग काढून टाकले म्हणजे. आणि त्याच्यामध्ये माझे टॅग मी लावलेत. VNवर डिलीट करा. अच्छा, YouTubeला टाकलेले नाही. ओके, अच्छा, VNवरचे डिलीट करा. अच्छा, ओके, ओके. तेच ना, VN मी ॲपच डिलीट करून टाकला होता. इथे होतच नाही म्हणजे सेव्हच होत नाहीये. VNचे पण सेव्हच होत नव्हते म्हणून तो मी ॲपच काढून टाकला. कारण मी थंबनेलसाठी मग ते पिक्सा वापरते, नाहीतर कॅनवा वापरते. त्या दोघांमध्ये मी बनवते थंबनेल. आणि पॉवर डायरेक्टरमध्ये मग व्हिडिओ बनवते. आणि ह्याच्यात अ, गुरुमध्ये गुरु. सध्या गुरु आणि पॉवर डायरेक्टर आहे माझ्याकडे. VN तर काढून टाकला मी. VN easy आहे आणि इनशॉट पण सोपं आहे. मी आधी स्टार्टिंगला VNच वापरत होती. त्याच्यानंतर मग मी काइन मास्टर वापरायला लागली, कारण नंतर ओके चला येते. ओके ओके वैशालीताई, thank you. बराच वेळ होता त्याच्यासाठी धन्यवाद वैशालीताई. आहे का CC वरती कोणी? खाली या बरं, CC वरती सगळे दिसत आहेत मला. हम्म.